नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. आणि आज आहे दिवस तिसरा आणि सकाळचे वाजले 11 आणि आताच आपण घराच्या बाहेर आलेलो आहे. सकाळपासून आपण कामच करत होतो. गणपती बाप्पांचं वगैरे सगळं पूजा वगैरे केलेली आहे. तर आत्ता बाहेर आलेलो आहे आणि तुम्हाला मागच्या वेळेस आपण मे महिन्यात जेव्हा आलो होतो झाडं लावण्यासाठी स्पेशल, ती झाडं कशी आहे तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करतो आता मी. ह्या साईडला नारळाची झाडं तर आहेतच. ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, चेकआउट करतो तुम्हाला. तुम्ही बघू शकता की ह्या साईडला दोन नारळाची झाडं आहेत. एक हे एक आहे आणि इकडे एक नारळाचं झाड आहे. आणि आपल्या बॉर्डरच्या बाहेरच पर्यासारखं असं काहीतरी आहे. इकडे हे पाणी पूर्ण नदीला कनेक्ट होतं आणि पुढे उमराचं झाड आहे आपल्या घराच्या समोरच इथे. ही घराची बॅक साईड आहे आपल्या. आणि इथे सगळं दुर्वा वगैरे असतातच. आणि इथे एक भाजी पण आहे. आई बोलली मगाशी मला की संध्याकाळी येऊया आपण काढायला. टाकलांची भाजी, ही ह्या भाजीला टाकलांची भाजी बोलतात. उद्या गौरीपूजन आहे तर उद्या बहुतेक लोक खातात. गावची भाजी आहे. तर नंतर थोड्या वेळाने आईसोबत येऊच आपण काढायला. आता आपण जी झाडं लावलेली आंब्याची आणि काजूची झाडं लावली होती, ती झाडं बघायला जाऊया आपण. त्यातली एक दोन झाडं गेली, नाही राहिली, कारण की ती त्यांना नीट भेटलं नाही पाणी वगैरे. कारण की आपण मुंबईत असतो तर इकडे असं बघायला कोण नसतं. आणि हे आपल्या गावची तुळस आणि आपल्या घराच्या समोरची तुळस. आणि ह्या साईडला आहे आंब्याची इकडे झाडं आहेत. इकडे आंब्याचं झाड आहे 1, 2, 3 आणि चौथं झाड आहे ते सर्वात लास्टचं, ते काजूचं आहे त्या साईडला. ओके. आणि इकडे केळीचं झाड आहे बाकी आहे. तिकडे एक अजून एक आंब्याचं झाड आहे. ह्या साईडला एक आंब्याचं, हे आंब्याचं एक झाड आहे, इथे एक आंब्याचं झाड आहे. आणि काजूची झाडं होती ती त्या गवतामध्ये दिसत पण नाही. ती गवतं कापायला सांगितलीत आता, बघू कधी कापतील. आणि बघू शकतो तुम्ही की दुपारचे 12 वाजलेत. ऊन पण आहे, हवा पण आहे, हवा थंड आहे कारण की सकाळपासून जास्त पाऊस नाही पडला आपल्याकडे. जाऊया आता आतमध्ये मस्तपैकी आपल्या गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे ठेवूया आणि जेवायला बसूया. आणि तुम्हाला गावचं क्लायमेट आपल्या कसं वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या गावी मेन गोष्ट भैरी भवानी, श्री भैरी भवानीचं मंदिर पण आहे. कोण आलं तर नक्कीच सांगा, भेटू आपण. हे रोडवरतीच आपलं घर आहे, ह्या रोडनीच सगळेजण पुढे जातात असे. नक्कीच भेटूया आपण. चला मग आता मी जाऊया, पहिलं नैवेद्य दाखवूया गणपती बाप्पांना आपल्या आणि नंतर जेवायला बसूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
तर निवेदिका दाखवलं आपण बाप्पाला. चला मित्रांनो, आता जेवण घेऊया आपण. या दुपारचं 1:30 वाजलाय आणि आता जेवायचा टाइम झाला, तर जेवायला बसलोच आहे मी. आणि जेवणामध्ये वाटाण्याची भाजी आहे, डाळ, पापड, लोणचं, भात, डाळ, भात आणि चपाती आहे. पटापट जेवण घेऊन, जेवण झालं तर पुन्हा परत भेटूया. चला मग. घराच्या बाहेर आलोय, थोडंफार पुढे आलेलो नदीच्या इथे आणि गावाला राऊंड मारता मारता आपण मला ती मागे नदी दाखवली होती, नदीच्या इथे आपण आलेलो आहे. इकडे गणपती वगैरे विसर्जन होतात. इकडे सगळी मुलं वगैरे आंघोळ वगैरे करतात आता सध्या. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या घराखालच्या शेतामध्ये. तिकडे आपण झाडं वगैरे लावली होती. शेत म्हणजे आपण बगीचा बोलू शकतो. थोडंच वर्ष इथे आंब्याची, काजूची झाडं वगैरे मोठी होतील, मग हा बगीचा होईल. इकडे खाली पण आपण नीट करणार नंतर, थोडीफार झाडं मोठं झाल्यानंतर. मग मागे दाखवलंच की हे आंब्याच्या झाडाला जवळून दाखवलं जरासं. हे आंब्याचं झाड आहे, 1, 2, 3, पप्पा उभे तिकडे 4 आणि दादा कापतोय ते झाडं, तिकडे एक पाचवं आहे. आणि दादांना लागतं हे सगळं गवत, कारण की हे ज्या म्हशी वगैरे आहेत तिकडे त्याचा गाईचा गोठा वगैरे पण आहे. हे आपलं घर आहे आणि ही घराला पूर्ण फेन्सिंग बांधलेली आहे आपण, कारण की बकऱ्या वगैरे भरपूर येतात, त्यामुळे आपण फेन्सिंग वगैरे बांधलेली आहे. आणि हे केळीचं झाड आहे.
आता खाली होती, लगेच आली पण.
पण हे झाड ऑलमोस्ट जगलंच आहे. पुढच्या वर्षी अजून जरासं मोठं बघायला भेटेलच कारण. आणि हे एक आंब्याचं झाड आहे, हे काजूचं झाड आहे. हे काजूचं झाड मेलं आहे आणि तिकडे एक अजून एक मेलं आहे. तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल. हे खाली इथे पाणी, सगळं पाणी जातं इथून खाली. बॅक साईडलाच नदी आहे आपल्या ह्या साईडला. आणि हे सगळं झाडच झाडं. पप्पा पण हेल्प करतात जराशी त्याला. हे सगळं गवत आता काढायचं बाकी आहे पूर्ण. आपल्या आजच्या अख्ख्या दिवसभराच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हेच बघितलं असेल की आपण खालच्या आपल्या बागेमध्ये पूर्ण काम करत होतो. तुम्हाला एवढे दिवस दाखवलं नव्हतं मी, कारण की आपल्या दुसरे पण काम वगैरे होती. तर आज आपला टाईम भेटला तर आपण आज खालचं सगळं गवत वगैरे काढायला आलेलो आहे. तर आता जाऊया आतमध्ये, चहा वगैरे प्यायची आता. आणि नंतर टाकळ्याची भाजी आहे ती काढायची, कारण की उद्या ती बनवायची आहे. तुम्हाला ती पण दाखवेल कशी बनवायची आहे. आपल्या पुढच्या अंगणामध्येच असते ती, अंगणामध्येच आहे, जास्त लांब जायची गरज नाही. गावाकडची टाकल्याची भाजी. जाऊया मस्तपैकी. पप्पा बोलतात शेतामध्ये, पप्पा काय करतात बघा तुम्ही. हे आंब्याचं झाड आहे, ह्यात चेन वगैरे टाकलेले आहे. जाऊया चला, चहा वगैरे पिऊया आणि भेटूया तुम्हाला परत नंतर. मजा आली भाई. थोडाफार गावचा एक्सपिरियन्स भेटला आपल्याला पण, की गावात वगैरे कसं कापायचं. थोडाफार मी पण कापलं आहे, थोडासा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आपण चाललो एकदा परत एकदा घरी तर आलेलो आहे, फ्रेश होऊया, कारण की खूप घाम घाम झालेला आहे. दिवसभर फुल फिरतोय आणि कामं पण आता करत होतो. तर आता पाऊस आला म्हणून मी असं आतमध्ये आलो आहे. पप्पा आणि दादा तर तिकडे आहेत अजून पण, आणि काम अजून थोडं बाकी आहे. तर आईला उठूया आणि आईला सांगूया चहा बनवायला. चहा मस्त गावची कोरी चहा किंवा दूध असेल तर दूध टाकेल आई. चहा वगैरे पिऊया आणि आता पुढे आरती चालू होईल. म्हणजे संध्याकाळचे 5:30 तर वाजले आता, 6:45 पर्यंत आरतीवाले येतात. तर तयारी पूर्ण करायची आपल्याला. चला जाऊया आता फ्रेश होऊन आणि तुम्हाला भेटतो. चला. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे भाजी काढण्यासाठी. आपल्या घरासमोरच आहे. इकडे घराची इथून आपल्या एक अशी वाट आहे आणि पप्पा, मी आणि आई भाजी काढतोय. कोरडूची भाजी आणि कुठली कुठली दुसरी भाजी, कवळ्याची भाजी.
कवळ्याची भाजी.
ही कवळ्याची आणि कोरडूची भाजी करायची आहे. तर आपल्या घराच्या समोरच भाजी वगैरे भेटते. पप्पा आहेत, आई आणि मी आहे. तर आता आज संध्याकाळचं जेवण म्हणजे आज कवळ्याची भाजी आणि भाकरी असेल. तर पटापट भाजी काढून घेऊया. आपण पण जराशी हेल्प करूया. कशी काढायची तुम्हाला दाखवतो मी, कुठली कुठली असते ती. ही बघा, ही जेवढी भाजी आहे अशी असते ही भाजी. ही पावसाळ्यातच खूप येते, Kokan साईडलाच भरपूर वगैरे भेटेल तुम्हाला. आणि वरच्या वरची जून जून भाजी घ्यायची. मला ह्याची रेसिपी पण दाखवेन मी. आई संध्याकाळी बनवणार आहे म्हणजे रात्रीच्या जेवणाला. एवढी भाजी काढून झालेली आहे आपल्या घरासमोरच, म्हणजे फ्रेश फ्रेश भाजी आहे सगळी. पप्पाने पण भरपूर काढली आहे. पप्पा टाका यात फ्रेश फ्रेश भाजी. ह्याला आता नंतर मस्तपैकी वॉश वगैरे करून प्रॉपर भाजी बनवणार आहे, तुम्हाला ती पण दाखवेन मी. चला फटाफट भाजी काढून घेऊया, मग बनवताना तुम्हाला परत भेटतो. चला बाय. भाजी वगैरे काढून झाली आहे आपली. आता आपण जाता जाता आपल्या अजून एक भाजी दिसलेली आहे, ही आहे टाकळ्याची भाजी आणि हे आहे आळवाचं पान आणि हे आपल्या घरासमोरचं परिसर. आपल्या घराच्या इथं पण आहे, पण तिथे छोटे छोटे झाडं आहेत, या साईडला अशी मोठी झाडं आहेत. हे गावठी भाजी मुंबई ठिकाणी भेटतात, पण इकडे कसं फ्रेश वगैरे सगळं फ्रेश आपल्या घरासमोरच असतात. उद्या संध्याकाळची भाजी आहे ही टाकळ्याची. आणि आज आत्ता आपण बनवणार आहे ती भाजी तुम्हाला दाखवलीच. आता जाऊया आतमध्ये, भाजी वगैरे वॉश करूया आणि तुम्हाला ती रेसिपी पण पुढे दाखवेन मी. आता थोड्या वेळात आरतीवाले पण थोड्या वेळात येतील, आरती वगैरे झाले की तुम्हाला ती रेसिपी दाखवेन. चला थोड्या वेळाने भेटूया आणि तुम्हाला Kokan सिरीज कशी वाटते ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला गणपती बाप्पा. आता आपण भाजी बनवण्यासाठी किचनमध्ये आलेलो आहे. आपण चुलीवरती नाही करत आहे, कारण की चुलीवरती आपण नंतर करणार आहे. आता आपण गॅसवरती करतोय. आणि ही भाजी आहे कवळ्याची भाजी आणि कुरडूची भाजी. ही टोपामध्ये आपण तेल टाकून घेतलेली. आता आई काय टाकते? आई हे लसूण टाकते.
लसूण.
तेल गरम करून चांगलं घेतलेलं आहे आपण. आणि आता याच्यानंतर मिरची आणि डायरेक्ट भाजी वाफेवरती भाजी शेकते पूर्ण ही. आता मिरची टाकतोय आपण, मिरची. आणि ही भाजी इकडे म्हणजे साफ वगैरे करून धुवून वगैरे घेतलेली आहे आपण. ह्याच्यासोबत मस्तपैकी आई आज काय चपाती आहे का भाकरी बनवली? ह्यासोबत चपाती केलेली आहे आईने. मस्तपैकी भाजी आणि चपाती खायची आहे. आणि रात्रीचं आपलं जेवण आहे आणि भात आणि डाळ. वाफेवरती शिजते भाजी. आता थोडा वेळ असंच परतून घेतल्यानंतर याच्यावरती ढाकण ठेवायचं आणि वाफेवरती शिजणार आहे.
फुल सिंपल रेसिपी आहे, गावाकडची कवळ्याची भाजी. आणि आज चपाती असते, भाकरी खातात पण चपाती खाऊ आपण. चला मग आता भाजी झाल्यावर तुम्हाला भेटू परत एकदा. आता आपण परतून वगैरे घेतोच आहे, मीठ जरासं टाकायचं आहे. चला मग भेटूया आता थोड्या वेळाने परत एकदा भाजी झाल्यानंतर परत. कवळ्याची भाजी रेडी झालेली आहे आणि बटाट्याची भाजी पण मम्मीने बनवलेली आहे. आता पटापट जेवण घेऊया आणि उद्या आपण नक्कीच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा विसरू नका, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. चला भेटूया आपण उद्या नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.